कुठे Porsche Car अपघात आणि त्याची पुनरावृत्ती, तर कुठे अजूनही ड्रग्सच्या विळख्यात अडकलेल्या अल्पवयीन मुलांचा हॉटेलचा व्हायरल झालेला व्हिडिओ, तर कुठे रील्ससाठी 6-7 मुलांनी गाड्यांवर केलेली तोडफोड. या सगळ्या गुन्हेगारीमुळे पुण्याच्या पोलिसांपुढे आव्हान उभं ठाकले. त्यातच पुन्हा एक घटना घडली आहे जी मन व्यथित करणारी आहे. पुण्यातील एका 13 वर्षीय मुलीवर चक्क वडील, काका आणि चुलत भावाकडून बलात्कार करण्यात आल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. एका प्रकारे या सगळ्या नात्यांना काळीमा फासणारी ही घटना आहे. काय झालंय हे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. हडपसरमधील मांजरी परिसरामध्ये ही घटना घडली आहे. ज्या कुटुंबात ही घटना घडली हे कुटुंब परप्रांतीय असून कामानिमित्त पुण्यात राहतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना जुलै 2022 ते 10 जून 2024 दरम्यान घडली आहे. पीडित मुलगी ही 13 वर्षाची आहे. पीडित मुलगी, तिची आई, वडील, चुलत भाऊ आणि काका हे सगळेजण मांजरी येथील घुलेनगर येथे भाड्याने राहतात. पहिली घटना घडली ती म्हणजे जुलै 2022ला. 2022 मध्ये अर्थात जुलै 2022 मध्ये पीडितेच्या चुलत भावाने पीडितेला राहत्या घरामध्ये वरच्या खोलीत एकटं गाठलं आणि तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी पीडितेने आरडाओरड केली. यावेळी लोखंडी रॉडने मारेन अशी धमकी देत तिच्यावर बलात्कार केला गेला. दरम्यान मुलीला त्रास झाल्याने तिने आरडाओरड केला. त्यावेळी तेथून त्यानं पळ काढला. ही गोष्ट जर कुणाला सांगितली तर ठार मारण्याची धमकी चुलत भावानं पीडितेला दिली होती. यानंतर याच वर्षी जानेवारी महिन्यात तिच्या चुलत्यानं तिच्यावर बलात्कार केला. पीडिता रात्री झोपली असताना तिनं तिच्यावर जबरदस्ती केली आणि हे दोन्ही त्रास कमी होते म्हणून की काय, जन्मदात्या पित्यानं देखील आपल्या मुलीला सोडलं नाही आणि त्यानं देखील तिच्यावर बलात्कार केला. पीडित मुलीची आई बाहेरगावी गेली असता पीडितेच्या वडिलांनी तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. पीडित मुलीने वडिलांना विरोध केला, मात्र वडिलांनी तिला मारहाण करत तिच्यावर अत्याचार केले. अखेर जेव्हा पीडितेची आई गावावरून परत आली तेव्हा पीडितेने हे सगळे प्रकार तिला सांगितले आणि मुलीनं आईसोबत पोलीस ठाण्यात धाव घेतली. हडपसर पोलिसांनी भारतीय दंडविधान 376, 376 I, 323, 506 बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम 4, 6, 8, 12 अन्वये आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलाय. या घटनेमुळे सध्या पुणे परिसरात संताप व्यक्त केला जातोय. ही शिक्षणाची पंढरी आणि संस्कृती जपणारं शहर आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून पुण्यात घडणाऱ्या घटनांमुळे पुण्याची संस्कृती लयाला गेल्याची टीकाही होत असते. दरम्यान या वाढलेल्या गुन्ह्यांवर, घटनेवर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.